राजकीयदृष्ट्या बहुरंगी असलेल्या उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघातील आतापर्यंतच्या निवडणुका नेहमीच चुरशीच्या झाल्या आहेत. 15 लाखहून अधिक मतदार असलेल्या या मतदारसंघात 7 लाखहून अधिक मराठी मतं आहेत. ही मतं कोणाच्या निवडणूक चिन्हाचे बटन दाबतात यावर त्या उमेदवाराचं भवितव्य अवलंबून असते. त्यामुळे इच्छुकांनी या ठिकाणी आपल्या परीने क्षेत्ररक्षण लावण्यास सुरू केलं आहे. आता या मतदारसंघाचं समीकरण नेमकं कसं आहे ते या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. मुंबई उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य मुंबई मतदारसंघातून भाजपने यंदाही त्यांची विद्यमान खासदार बदलत नवीन चेहऱ्याला संधी देण्याची परंपरा कायम राखत मनोज कोटक यांच्याऐवजी मिहीर कोटचा यांना उमेदवारी दिली आहे. तर कोटचा यांना महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार sanjay dina patil यांनी आव्हान दिलं आहे. या मतदारसंघाची रचना विविध भाषिक मतदार तसेच सध्या मतदारसंघाचे जातीय भाषिक गणित पाहून पेटवण्यात आलेले राजकीय मुद्दे पाहता ही लढत मुंबईतील सर्वाधिक चुरशीच्या लढतीपैकी एक असेल असं चित्र आहे. 2019 मध्ये विजयाचे अंतर 3 लाख मतांचे होते. आता यंदा अतिशय अटीतटीची लढत होणार आहे आणि विजयाचे अंतर 30 ते 50 हजारांच्या आत असेल असा अनेकांचा होरा आहे. सध्या या मतदारसंघात गुजराती मराठी वाद चांगलाच पेटवण्यात आलाय. याचा निश्चित परिणाम मतदानावर होईल याची शक्यता आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवाजीनगर म्हणजेच मानखुर्द शिवाजीनगर, त्यानंतर घाटकोपर, विक्रोळी, मुलुंड, भांडूप हे भाग येतात. या मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश असून मानखुर्द शिवाजीनगर, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, भांडूप पश्चिम, विक्रोळी, मुलुंड हे मतदारसंघ येतात. मुलुंडमध्ये स्वतः मिहीर कोटेचा हे आमदार आहेत. विक्रोळीत सुनील राऊत शिवसेना, भांडूप पश्चिममध्ये रमेश कोरगावकर शिवसेना, घाटकोपर पश्चिममध्ये राम कदम भाजपा, घाटकोपर पूर्वमध्ये पराग शहा भाजपा असे भाजप आणि शिवसेनेचंच वर्चस्व आहे. अपवाद फक्त मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघाचा असून इथे समाजवादी पार्टीचे अबू असीम आझमी हे आमदार आहेत. 1977 आणि 1980 अशा सलग 2 निवडणुका जिंकणारे सुब्रमण्यम स्वामी हे या मतदारसंघातील एकमेव खासदार आहेत. गुरुदास कामत आणि किरीट सोमय्या यांनी या मतदारसंघाचे 2 वेळा प्रतिनिधित्व केले, पण सलग निवडून यायची संधी त्यांना मिळाली नाही. भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांनाही इथून मतदारांनी एकदा लोकसभेत पाठवलं होतं. 2009 साली हा मतदारसंघ तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या sanjay dina patil यांच्याकडे होता. 2014 साली भाजपचे किरीट सोमय्या इथून विजयी झाले. 2019 मध्ये किरीट सोमय्या यांनाच पुन्हा एकदा तिकीट मिळेल अशी स्थिती होती. मात्र महापालिकेतील गैरव्यवहार बाहेर काढत असताना किरीट सोमय्या यांनी वांद्र्याचा माफिया असा केलेला शब्दप्रयोग शिवसेनेला प्रचंड झोंबला होता. तेव्हा शिवसेनेच्या दबावामुळे सोमय्या यांचे तिकीट कापून मनोज कोटक यांना संधी देण्यात आली. कोटक यांनी sanjay dina patil यांचा पराभव केला होता. यंदा भाजपने कोटक यांच्याऐवजी कोटेचा यांना संधी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत जनता पार्टी, काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी या पक्षाच्या खासदारांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ नंतर जनता दलाकडे गेला. त्यानंतर मतदारांनी कधी सेना भाजप तर कधी पुन्हा काँग्रेस असा संमिश्र कौल दिला आहे. गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत भाजपची विजयश्री कायम होती. या मतदारसंघात डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न मोठा आहे. हे डम्पिंग ग्राउंड बंद करण्याचं आश्वासन सर्वच उमेदवारांनी दिलं आहे. घाटकोपर, रमाबाई आंबेडकर नगर, मानखुर्द, शिवाजीनगर, भुंडूप आणि विक्रोळी पार्क साईट येथील झोपडपट्ट्यांचा प्रश्न, तिथे कोसळणाऱ्या दरडी हे महत्त्वाचे प्रश्न आहे. तसेच धारावीच्या पुनर्वसनाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तेथील 5000 प्रकल्प बाधितांचे पुनर्वसन मुलुंडमध्ये करण्यात असल्याने मुलुंडकरांमध्ये अस्वस्थता आहे. ठाणे, नवी मुंबईमधून येणारं ट्रॅफिक याच भागातून जातं, त्यामुळे वाहतुकीच्याही समस्या या भागात मोठ्या प्रमाणात आहे. मराठी भाषिक मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूंनी सुरू आहे. या मतदारसंघात एकूण 16,36,890 मतदार आहेत. त्यातील सुमारे 7.5 लाख मराठी भाषिक असून 2.5 लाख मुस्लिम, जवळपास 2 लाख गुजराती मारवाडी तर 1.75 लाख आसपास उत्तर भारतीय आहे. आता या मतदारसंघात गुजराती मराठी वाद सुरू झाला आहे. मराठी भाषिकांना नोकरी नाकारणारी जाहिरात आणि याच मतदारसंघातील एका गुजराती भाषिक सोसायटीत कथितरित्या शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना प्रचार करण्यास नकारणे असे दोन मुद्दे चांगलेच ऐरणीवर आलेत. भाषिक अस्मितेचा मुद्दा या मतदारसंघात महत्त्वाचा ठरू शकतो. मुलुंड आणि घाटकोपर पूर्व परिसर गुजराती बहुल आहे. मराठी मतदारांचे पारडे कुणाच्या बाजूने झुकते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.